नवापूर येथे शाळा परिसरात धुमाकूळ घालणारा वानर अखेर जेरबंद. शिक्षक विद्यार्थ्यांवर हल्ल्यानंतर बातमी प्रसारित केल्यानंतर वनविभागाची तात्काळ कारवाई. आठ ते दहा शिक्षक आणि विद्यार्थ्यांना जखमी केला असल्याने पालक व शिक्षकांमध्ये भीतीचे वातावरण. गेल्या काही दिवसांपासून नवापूर शहरातील शाळा आणि महाविद्यालयातील धुमाकूळ घालत शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर हल्ले करणारा माकड अखेर वनविभागाच्या पथकाने जेरबंद केला आहे. या वानराच्या अचानक हल्ल्यांमुळे शैक्षणिक संस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आठ ते दहा विद्यार्थी आणि शिक्षक जखमी झाल्याचीही घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर शाळा व महाविद्यालय प्रशासनाने वनविभागाकडे लेखी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर नवापूर येथील आर एफ ओ अमोल काशीकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाला पाचारण करण्यात आले. जळगाव येथून आलेल्या पथकाने नवापूर शहर तसेच गुजरात राज्याच्या हद्दीत शोधमोहीम राबवत दोन वानरांना यशस्वीरित्या जेरबंद केले. या कारवाईनंतर शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला असून परिसरात पुन्हा शांतता प्रस्थापित झाली आहे. दरम्यान, वन्यप्राणी आढळल्यास घाबरून न जाता तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन आर एफ ओ अमोल काशीकर यांनी नागरिकांना केले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.